या ठिकाणी शिवसेना नगनादेश आणि नगर बीसनगर हे एका चिन्हवामी लोड होतो निरोधकाने न्यूरसेना मला आढवासाठी केलेली आहे मी कोणती नूरचना करणार नाही ती प्रामाणिकपणे दोन कोटीचा या गावाचा केलेला विकास घेऊन जे ते समोर जाणार आहे आणि माझ्या कामाचं फळ मला एकदा मत द्यायची विनंती करणार जे कुटील तिचं राजकारण झालं परवा त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे अत्यंत मी दुःखी झालो कारण भारतीय जनता पार्टी बरोबर मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यापासून कायम चांगला वागलो त्यांच्या सर्व निवडणुकीत मी मी भाग घेतला माडा मतदारसंघातही भाजपचं मी काम केलंय इतर मतदारसंघातही भाजपच्या सभा देना मी गेलो दोडी लोकसभेत भारतीय जनता पार्टी मी प्रामाणिक काम करत सुद्धा त्यांनी कारण नसताना हा माझ्या विरोधात का रचला हेच मला कळायला ना तयार नाही परंतु माझे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचं नेतृत्व घेऊनच मी जीवनाचा शेवटचा श्वास सोडणार आहे त्यामुळं माझ्या कुणीही किती रचना केली तरी धनुष्यवाद आणि शिंदे साहेब हे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे आत्ताच्या सध्याच्या राजकारणामध्ये तीन पक्षीकडे कडे वेग साईड झाले आणि तुम्हाला एका बाजूला टाकलं याबद्दल काय वाटतं आज निश्चितपणा तुम्ही विचार करा एवढ्या सगळ्या जणांना आडवायसाठी एक व्हावं लागतं मी माहिती म्हणजे ज्यावेळी मी ते दाखवली गेल्या वेळी सगळे एकत्र असतील तर राणी ताई पाणी मी निवडून आणल्या सर्वांची जडता निश्चितपणे माझ्यावर प्रेम आता तालुक्यातील इतर पक्ष तुमच्यासोबत युती करणार अशी चर्चा चालू आहे कितपत खराय कोणते पक्ष इतर जे आहेत छोटे मोठे जे छोटे पक्ष राहिलेले आता त्याने अर्ज भरले आहेत तुमच्यासोबत चर्चा झाल्यावर यांच्यात मिसळल्याने बरोबर मी जाणार आमची बारकी बारकी गोपुर जर आहे त्यांच्याबरोबर आम्ही मोठ्या माणसाला श्रीमंत तिकडं नको बाळाचा निर्णय द्या मला आपल्याला जायचं नाही आपण आपली गरिबाची लढाई करू सांगोल्यातील जनता तुमच्या पाठीशी आहे आणि या निवडणुकीत तुम्हाला विजय मिळतोय आणि विजयाचा बोलावला तुमचा काय आहे सर त्याबद्दल थोडस सांगा जनतेच्या समोर जाणं माझं कर्तव्य आहे माझी भूमिका आणि मी केलेलं काम त्यांच्या समोर ठेवणं हे माझं काम आहे आता त्यातून मतदार हे जनतेचा निर्णय असतो पण मला खात्री आहे की या निवडणुकीत सांगोल्याची मतदार आणि जनता मला भरभरून आशीर्वाद देईल नगराचे पदासह तेवीस उमेदवार सध्या एकाच चिन्हावर निवडणूक लढवतात त्याबद्दल काय म्हणणार हे सांगोला नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदा घडत आहे सांगोला नगरपालिकेच्या दृष्टीने तुमचे विजन काय आहे मला आता उघेरी गटाराचं काम बरोबर पहिलं बर पार पाडायचं आहे ती पार पडल्या पडल्या सिमेंट कॉन्क्रीटची हे हायवे पंढरपूर आपला सांगोला मुद सांगोला ज्या सिस्टीम मी केला त्या सिस्टीमचे मला रस्ते करायचे आहेत जेणेकरून ऐंशी वर्ष परत त्या रस्त्याचा तुकडा सुद्धा निघाला ना तो माझा प्रोजेक्ट तयार करून मी वर ऑलरेडी पाठवलेला आहे पूर्वच्या मुलाखतीमध्ये चेतन सिंह केदार आणि बाळासाहेब बेरडळे यांनी असं ठणकावून सांगितलं की नगराध्यक्ष हा फक्त भाजपचाच होणार. तमळावर निवडणूक हा तमळावर तुमची काही प्रतिक्रिया आहे? आता काँग्रेसपीक प्रतिक्रिया देंचीकडे विचार पिन आणि लाखポーरांचं कसं मला काय विचार? मोठ्या कुठल्या माणसात दिलं ते मी प्रतिक्रिया बाकी पोर बोलते बोलते धन्यवाद धन्यवाद